सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 30 मे 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात आठवी ते दहावी मराठी माध्यम सन 2025-26 या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके, सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी 9156865791 या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा. जिल्ह्यात पावसाची उघडीप. पावसाच्या उघडीपीने बळीराजाला दिलासा. जिल्ह्यात मागील आठवडाभर धुवाधार बसणाऱ्या पावसाची उघडीप पडली आहे. गुरुवारी दिवसभरात जिल्ह्यात बहुतांशी भागात सूर्यदर्शन झाले. पावसाच्या उघडीपीने बळीराजाला दिलासा मिळाला असून उन्हाळी भुईमुगाच्या काढणीला पुन्हा प्रारंभ झाला आहे. दरम्यान मान्सूनपूर्व पावसाने उसंत दिली असली तरी पावसाळा तोंडावर आल्याने 8 ते 10 दिवसांच्या मुसळधार पावसामुळे शेतशिवाराचे वाहून गेलेले बांध, फुटलेल्या तालींच्या डागडुजीला वेग आला आहे. जिल्ह्यात कोरोनाचे दोन रुग्ण आढळले. महाराष्ट्रात कोरोनाने पुन्हा एकदा डोके वर काढले आहे. सातारा जिल्ह्यात दिनांक 29 मे रोजी कोरोनाचे दोन रुग्ण आढळले, अशी माहिती जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांनी दिली. क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात एक आणि सह्याद्री रुग्णालयात एक असे एकूण दोन रुग्ण आढळले आहेत. या दोन्ही रुग्णांवर उपचार सुरू असून दोघांची प्रकृती चांगली आहे. जिल्ह्यात आरोग्य विभागातील सफाई कंत्राटी कर्मचाऱ्यांचा ठेका घेतलेल्या कंपनीकडून 2.5 कोटींचा गैरव्यवहार. संजय गाडे. नाशिक येथील यशोधरा महिला औद्योगिक संस्थेने आरोग्य विभागातील सफाई कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन व अन्य सुविधांचा लाभ न देता सुमारे 2.5 कोटींचा गैरव्यवहार केला आहे, असा आरोप करत संबंधित संस्थेची चौकशी करून कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी रिपाई गवळीगड जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांनी केली. सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात धरणे आंदोलन करण्यात आले. यानंतर गाडे यांनी माध्यमांशी संवाद साधला. जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागांतर्गत कंत्राटी सफाई कर्मचारी भरले जातात. या कामाचा ठेका नाशिक येथील यशोधरा महिला औद्योगिक संस्थेला देण्यात आला आहे. या संस्थेकडून कर्मचाऱ्यांची 3 वर्षांपासून छळवणूक केली जात आहे. त्यांना किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, ESI अशा कोणत्याही सुविधा दिल्या जात नाही. या कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा यासाठी गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करीत आहोत, अशी माहिती त्यांनी दिली. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांना अनेक अकॅडमीमधून वारंवार फोन कॉल. पालकांचा मोबाईल नंबर त्यांना देते कोण, पालकांची विचारणा. नुकतीच दहावी आणि बारावीचा निकाल लागला आहे. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांना अनेक अकॅडमीमधून दररोज मेसेज व फोन केले जातात आणि त्यांना त्यांच्या विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थिनीला अकॅडमीमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी सांगितले जात आहे. पालकांचा व्यक्तिगत मोबाईल नंबर हा अनेक अकॅडमी चालकांकडे कसा, असा सवाल पालकांकडून व्यक्त केला जात आहे. पहिल्याच पावसात सांगवी तर्फ कुडाळ, तालुका जावळी येथील रस्ता गेला वाहून. सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या जिल्ह्यात ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचे काम. जावळी तालुक्यातील सांगवी तर्फ कुडाळ गावचा रस्ता गेल्या वर्षी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले विशेष प्रयत्न करून मंजूर करून घेतला.
तब्बल 1 कोटी 91 लाख रुपये एवढा निधी मंजूर होऊन सध्या काम सुरू आहे. गेल्या 4 महिन्यांपासून सांगवी रस्त्याचे काम सुरू आहे. 6 ते 7 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे या रस्त्याची संरक्षक भिंत खचली आहे. त्यामुळे हा रस्ता मोठ्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. पहिल्या पावसातच काम पूर्ण होण्याअगोदरच या रस्त्याची अशी दयनीय झाली असून कामाच्या दर्जाबाबत शंका उपस्थित होऊ लागल्या आहेत. कामथी, तालुका सातारा येथे म्हशीच्या धडकेत वृद्धाचा मृत्यू. कामथी, तालुका सातारा येथील वृद्धाचा म्हशीने दिलेल्या धडकेत मृत्यू झाला. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. तानाजी परबती चव्हाण, वय 65, राहणार कामती यांच्या पोटात म्हशीने धडक दिली होती. त्यानंतर त्यांना पुणे येथील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. शिरढोण, तालुका कोरेगाव येथे एकास बेदम मारहाण. आसरे येथील 9 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल. भाडेतत्वावर दिलेल्या ट्रॅक्टरचे झालेल्या नुकसानीचे पैसे मागितल्याच्या कारणावरून आसरे, तालुका कोरेगाव येथील 9 जणांनी एकास मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात बुधवारी सायंकाळी 5:30 वाजता जातीवाचक शिवागाळ, दमदाटी व मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी निखिल चंद्रमान माने, राहणार शिरढोण, तालुका कोरेगाव याने फिर्याद दिली आहे. कोरेगाव रहिमतपूर रस्ता दुभाजकाचे काम शिवसेना उबाठा गटाने पाडले बंद. कोरेगाव शहरातील कोरेगाव ते रहिमतपूर रस्त्यावर सुभाषनगर येथील भगवा चौक परिसरात बेकायदेशीररित्या नियमबाह्य पद्धतीने रस्ता दुभाजक बसवले जात असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मंगळवारी दुपारी 4 वाजता हे काम बंद पाडले. सार्वजनिक बांधकाम विभागाने कोरेगावकरांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न केला असून या प्रकरणी जनआंदोलन छेडण्याचा इशारा शहर प्रमुख अक्षय बर्गे यांनी दिला आहे. शिवाजीनगर, तालुका खंडाळा येथे ओढ्यात वाहून गेल्याने महिलेचा मृत्यू. खंडाळा तालुक्यातील शिवाजीनगर या ठिकाणी सरपण आणण्यासाठी गेलेल्या दोन महिलांपैकी एकीचा ओढ्यात वाहून गेल्याने मृत्यू झाला. सुजाता उल्हास काशीद, वय 54, राहणार शिवाजीनगर, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. महाबळेश्वर नगरपालिकेच्या आवारात झाड कोसळून दोन गाड्यांचे नुकसान. महाबळेश्वरमध्ये मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे महाबळेश्वर नगरपालिकेच्या आवारातील झाड आवारात असलेल्या दोन वाहनांवर कोसळल्याने गाड्यांचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.